नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. काल या चॅनलवरून मी एक माझी हास्य कविता सादर केली होती. आज पुन्हा आपल्यासमोर एक चित्रकाव्य घेऊन आलो आहे. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक चित्र दिसणार आहे, एक फोटो दिसणार आहे. एका अत्यंत वृद्ध शेतकऱ्याची पाठमोरी आकृती आपण बघत आहोत आपल्या स्क्रीनवर आणि त्याच्या अंगावरील जे बनियन आहे ते अत्यंत फाटलेलं आहे, कुठंही म्हणजे शिवायसारखी जागा त्याला राहिलेली नाही आणि त्याचा जो पूर्ण खांदा आहे तो उघडा पडला आहे. तर हे दृश्य पाहून माझ्या कवी मनाला झालेल्या वेदना मी या कवितेतून मांडलेल्या आहेत की ज्या माणसानं आपल्या खांद्यानं संपूर्ण जन्मभर संसार पेलला, संसाराचं ओझं पेललं, तो वृद्ध झाल्यानंतर त्याची अवस्था काय झाली आहे हे या कवितेतून मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच तुम्हाला ही कविता आवडेल. ऐकूया. कवितेचं नाव आहे खांदा उघडा पडला. खांदा उघडा पडला. वृक्ष सावलीचा असा पानगळीने झडला, नित्य आधार देणार खांदा उघडा पडला. वृक्ष सावलीचा असा पानगळीने झडला, नित्य आधार देणारा खांदा उघडा पडला. देह झिजविला सारा ज्याने चंदनासारखा, उभा केलेला संसार झाला त्यालाच पारखा. देह झिजविला सारा ज्याने चंदनासारखा, उभा केलेला संसार झाला त्यालाच पारखा. भरवसा होता तोच माया बाजार नडला, नित्य आधार देणारा खांदा उघडा पडला. त्याच्या पोटच्या गोळ्यांनी शेत घेतले वाटून, त्याला टाकिले वेगळे नवा संसार थाटून. घुसमटून देहात जीव एकाकी रडला, घुसमटून देहात जीव एकाकी रडला. नित्य आधार देणारा खांदा उघडा पडला.
व्याजासहित मुद्दल नशिबाने काटलेले, जुन्या कपड्यासहित आभाळही फाटलेले. व्याजासहित मुद्दल नशिबाने काटलेले, जुन्या कपड्यासहित आभाळही फाटलेले. आज स्वाभिमान सारा अपमानात दडला, नित्य आधार देणारा खांदा उघडा पडला. वृक्ष सावलीचा असा पानगळीने झडला, नित्य आधार देणारा खांदा उघडा पडला. आणि या शेवटच्या ओळी, आयुष्याच्या संध्याकाळी असा जीव घेना खेळ, नको एकटेपणाची अशी कुणावर वेळ. आयुष्याच्या संध्याकाळी नको जीव घेना खेळ, नको एकटेपणाची अशी कुणावर वेळ. होती ताकद तोवरी निकराने जो लढला, होती ताकद तोवरी निकराने जो लढला. नित्य आधार देणारा खांदा उघडा पडला, वृक्ष सावलीचा असा पानगळीने झडला. नित्य आधार देणारा खांदा उघडा पडला, नित्य आधार देणारा खांदा उघडा पडला. धन्यवाद. कविता अत्यंत हृदयस्पर्शी आणि भावनिक अशी ही कविता होती. नक्कीच आपल्याला आवड असेल असा विश्वास आहे. माझ्या या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सर्वांचे पुनश्च एकदा धन्यवाद.